आणि ज्यावेळेस सगळेजण आपापलं मन व्यक्त केलं, इथं क्रोश सगळ्यांना खूप मनातून तीव्र भावना त्यांच्या मी जाणवलं. पण आपण महिलांना सन्मान दिला पाहिजे, महिला मुलींना सन्मान दिला पाहिजे. एका महिलेला शिव्या दिली तर दुसऱ्या महिलेला ती लागतेच आहे. तुम्ही महिलांना न्याय द्यायलासाठी इथं आले. आमची ही तिसरी वेळ आहे. पहिल्या दोन चिमुकलेला आम्ही रस्त्यावरच आम्ही असं आलो होतो, आंदोलन केलं. त्याचं काय झालं तुम्ही बघितलं का? जाऊन पोलीस स्टेशनला जाऊन नेहमी आपण पोलिसांना विचारलं पाहिजे पुढे काय करतात. कोर्टात जाऊन आपण विचारलं पाहिजे कसा तुम्ही न्याय देत नाही, न्याय दिला पाहिजे. ही जी न्याय व्यवस्था आहे ही पोलीस प्रशासनाच्या हातात आहे. प्रशासक काय काम करते हे आपलं आहे. आज आपण मोर्चा काढतो जातो, हा तिसरा मोर्चा आहे आमचा. मोर्चा झाला की आपापल्या घरी जातात, गप्पा बसतात. संपदाताईला न्याय द्या, न्याय द्या, आपण जोरजोरात घोषणा देतो, ह्याला दोष देतो, त्याला दोष देतो, पण नंतर आपण जातो का पोलीस स्टेशनला? मला या प्रश्नांचं उत्तर द्या. मी काय म्हणते की मला सुद्धा संपदाताईचं खूप वाईट वाटते. ही तिसरी घटना आहे. ज्यावेळेस या घटना घडतात त्यावेळेस आपण पोलीस स्टेशनला जायला पाहिजे. पोलीस काही एवढे माणसच आहेत ते, ते काही एवढे हैवान नाही पोलीस. पोलीस स्टेशनला जाऊन आपण विचारलं पाहिजे तुम्ही काय केलं. न्यायालयात जायला पाहिजे की वकिलांनी तुम्ही काय घेतलं. तर त्याला जर आपण न्याय देत नाही तर याला काहीच उपयोग नाही. इथं थांबायचं नाही, पुढची लढा आपण पोलीस स्टेशन आणि न्यायालयात जाऊन विचारायचं. का विचारायचं? कारण ह्याचं पुढे काय झालेलं आहे. आता ज्या बालिकेला दोन्ही आपण असंच केलं होतं, मोर्चे काढले, सगळ्यांना आरडाओरडा केला, ह्याला दोष दे त्याला दोष, पण पुढे कोणतरी गेलं का मला सांगा ह्याच्यातलं? पुढे न्यायालयात कोण गेलं, पोलीस शासनात कोण गेलं सांगा तुम्ही. मला एक अशीच कळकळीची विनंती आहे की आपण पोलीस स्टेशनला जाऊ वारंवार, पुढे तुम्ही काय केलं काय नाही. पोलीस प्रशासन हे सगळं आपल्याला सांगतं आणि त्यांना सांगावंच लागतं की आम्ही काय केले. फक्त आपण जावं लागतं तिथं, आपण कमी पडतो. त्याच्यानंतर तिथून आपण कोर्टात जायचं, कोर्टात विचारायचं न्यायालयात तुम्ही कोणते हे लावलेत, कलम लावले, आणि त्याप्रमाणे आपण पुढची वाटचाल करायला पाहिजे. इथं थांबायचं नाही, पुढे जे आपण काय आहे ते पण करायचंय. कोणाला आरोप वगैरे वगैरे दोष देऊन काही उपयोग नाही, गेलेला माणूस पुन्हा येणार नाही. आणि मला ही विनंती सगळ्याला करते की पुढचं पाऊल तुम्ही सगळ्यांनी मिळून टाकायचं, आम्ही पण आहेत तुमच्या बरोबर. भावपूर्ण श्रद्धांजली देते मी. धन्यवाद.